सबस्क्राइब नाउ एंड प्रेस द बेल आइकन नेवर मिस एन अपडेट नमस्कार मी ऍडव्होकेट माणिक शिंदे कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष महाराष्ट्राचे कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे साहेब ही दारूची बाटली आहे आणि याची किंमत साधारणपणे दोनशे मिलीला एकशे ऐंशी रुपये आहे शराब जान लिवा होती आहे इससे लिवर खराब होती आहे असं असताना सुद्धा या बाटलीची किंमत एकशे ऐंशी रुपये का तर ही बाटली शेतकरी तयार करत नाही त्याचबरोबर या बाटलीची किंमत सुद्धा एकशे पंच्याण्णव रुपये आहे का तर ही बाटली शेतकरी तयार करत नाही शराब जानलेवा होती दुसरीकडे ही पेट्रोलची बाटली आहे याची किंमत लिटरला एकशे पाच रुपये आहे या बाटलीची किंमत एकशे पाच रुपये का तर ही बाटली यातील पेट्रोल सरकार तयार करतं आणि ही गायीच्या दुधाची बाटली आहे आणि याची किंमत फक्त आणि फक्त तीस रुपये आहे ही बाटली घरोघरी गरजेची आहे जीर्णोशक आहे ही प्रत्येक घरात लागतेच लागते आणि असं असताना सुद्धा या बाटलीची किंमत फक्त तीस रुपये हे कशामुळं साहेब याचं उत्तर तुमच्याकडं आहे का ही व्यवस्था कोणामुळे झाली तुम्हाला जर शेतकऱ्यांचं साहेब से भलं करायचं असेल तर या बाटलीची किंमत या बाटली एवढी केली तर शेतकऱ्याला चार पैसे मिळणार आहेत तुमच्या अंगात धमक असेल साहेब तुमच्या अंगात धमक असेल तर सरकारला सांगा या बाटलीची किंमत या बाटली उडी करायला सांगा आणि मग बघा शेतकरी आपल्या पैशामध्ये लग्न करतील शेतकरी आपल्या पैशामध्ये साखरपुडा करतील तुमच्या पैशाची आम्हाला गरज लागणार नाही आणि राहिलेला पैसे आम्ही सरकारला कर्ज स्वरूपात देऊ तुम्ही सरकारला विनंती करा एवढं तुम्हाला जमत असेल तर करा उगा शेतकऱ्यांना नावं ठेवून तुमचं दिवस वाया घालू नका तुम्हाला जनतेनं निवडून दिलं आहे तुम्हाला जनतेनं आमदार केलं आहे त्याचं कुठं चांगलं करा आणि विधानसभेत या दुधाला या एवढा दर मिळाला पाहिजे म्हणून आवाज उठवा तुम्ही जर हे केलं तर महाराष्ट्रातील जनता तुम्हाला माफ करेल आणि आता महाराष्ट्रातील जनता कदाबी तुम्हाला माफ करणार नाही एवढंच या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो धन्यवाद